विषय घ्यायचं असं माहिती आहे समुद्रातून मासे खायच्या ते मासे कमी झाल्यामुळे ते किनाऱ्या आता किनाऱ्या जवळजवळ दहा बारा हे होते हे मच्छी खाण्यासाठी परंतु त्यांना मच्छी खायला भेटली नाही पोटभोर तर हे असे मरतात किंवा बाहेरचे जे हे येतात पर राज्यातले ते पण मारू शकतात यांना असं आहे कारण हे, हे बोट पलटी घालू शकतात म्हणून ते लोक यांना मारू शकतात समजलं का कारण ह्याच्यावर काय जे ज्यावेळी ते खायचे नादात असताना त्यावर वर येतात वर आल्यानंतर ती बोट पलटी पडते समजलं का म्हणून हे मारू शकतात नाही तर हे भुकेसाठी तरी मेलेले असतात आता हे दोन पडले वाईंग गावात काल कोंडरा आपले ब्रिजला एक लागला होता तो तिथे मग जेशीपी आणून पुरला आणि आता हा फळ लागला आज सकाळी हा मेला तो किती दिवस याला जवळजवळ दो, दो महिना दोन महिने झाले असणार एवढा घुसला आहे एवढा म्हणजे तो किती इकडे गोव्याच्या त्या साईडला होता असणार आता तो दक्षिण वादळ झाला आहे ना मोठ हे म्हणून तो इकडे आला वाहत वळ त्यामुळे कसं चाललंय हे आता यांना खाद्य आता कमी पडत आहे एवढ्या माश्याला खात्य खूप लागतं टनाने खात होतो एका दिवसाला मासे कमी झाले नाही समुद्रातले म्हणून त्यामुळे हे मारताळ किंवा बाहेरचे आता परदेशातील मोठमोठे बोटी आल्या आहेत मच्छीमारी करायला ते पण मारू शकतात असं निश्चित कारण सांगू शकत नाही तर आम्ही किनाऱ्याला असतो आणि ते समुद्रातले बाहेर हे झालेले असतात म्हणून बाकी काय नाही एवढं आता माश्याची उत्पत्ती कमी झाली आहे दिवसे दिवस चालली आहे तर मारणारे जादा झाले आणि मासा कमी चालला आहे भेटाय